माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्यावर अंत्यसंस्कार पार पडतायत. संपूर्ण बोरिवली मतदारसंघात घोसाळकर कुटुंबाचा मोठा राजकीय प्रभाव आहे. अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळीबार झाला, नंतर त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. त्यानंतर संपूर्ण बोरिवली परिसरामध्ये हळहळ व्यक्त होते. गोळीबारात मृत्यू पावलेले अभिषेक घोसाळकर यांचं पार्थिव सुरुवातीला बोरिवलीतील निवासस्थानी अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. अभिषेक घोसाळकर यांचे वडील माजी आमदार विनोद घोसाळकर यांच्यासह त्यांच्या पत्नी आणि मुलगी देखील यावेळी धाय मोकलून रडताना दिसले. उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे, संपूर्ण ठाकरे कुटुंबीय, खासदार संजय राऊत, ठाकरे गटातील सर्व नेत्यांनी अभिषेक घोसाळकर यांचं अंत्यदर्शन घेतलं. आता अभिषेक घोसाळकरांवर अंत्यसंस्कार होत आहेत. दहिसरमध्ये ठाकरे गटाचे माजी नगरसेवक आणि माजी आमदार विनोद घोसाळकर यांचे पुत्र अभिषेक घोसाळकर यांच्यावर काल गोळीबार करण्यात आला होता. अत्यंत शोकाकुल वातावरणात अभिषेक घोसाळकर यांना शेवटचा निरोप दिला जातोय. बोरिवलीच नाही तर संपूर्ण मुंबईभरातून, उपनगरातून घोसाळकर कुटुंबियांचे समर्थक अंत्यसंस्कारासाठी उपस्थित आहेत. संपूर्ण ठाकरे कुटुंब आणि ठाकरे गटातील सर्व नेत्यांनी अंत्यदर्शन घेतलं आणि अत्यंत शोकाकुल वातावरणात अभिषेक घोसाळकर यांना शेवटचा निरोप दिला जातोय. अभिषेक घोसाळकर पंचत्वात विलीन झालेले आहेत. बोरिवलीमध्येच त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. काल त्यांच्यावर दहिसरमध्येच गोळीबार करण्यात आला होता. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला होता. घोसा घोसाळकर कुटुंबाचा संपूर्ण बोरिवली मतदारसंघामध्ये मोठा राजकीय प्रभाव आहे, मोठा जनसंपर्क आहे. काल जेव्हा अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळीबार झाला होता, त्यांना करुणा हॉस्पिटलमध्ये आणलं होतं, तेव्हा हॉस्पिटलमध्ये जी ज्या पद्धतीने गर्दी झाली होती, जेव्हा जे समर्थक जमले होते, त्याच्यावरूनच संपूर्ण घोसाळकर कुटुंबाचा जनमानसात किती संपर्क होता हे त्यावर दिसून आलं होतं. आताही अत्यंत शोकाकुल वातावरणात अभिषेक घोसाळकर यांना अंतिम निरोप देण्यात आला.
mumbai महानगरपालिकेत दोन वेळा नगरसेवक पद अभिषेक घोसाळकर यांनी भूषवलेलं आहे. mumbai बँकेचे ते संचालक देखील होते. आपण ही अत्यंत करुण दृश्य पाहतोय. अभिषेक घोसाळकर यांचे वडील विनोद घोसाळकर जे माजी आमदार आहेत त्यांना अश्रू अनावर झाले. मुलगी, पत्नी यांना देखील अश्रू अनावर झाले. धाय मोकलून ते रडत होते.